नालासोपाऱ्यामध्ये आजपासून पुन्हा तोडक कारवाई. अनधिकृत इमारतींवरती हातोडा पडणार. नालासोपारा पूर्वेकडील एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवरती हातोडा. पुण्यातील जेबीएसचा आरोग्यमंत्री आढावा घेणार. नांदेडमधल्या सार्वजनिक विहिरीची पाहणी करणार. कमला नेहरू रुग्णालयामध्ये रुग्णांसाठी पन्नास बेड आरक्षित. छावा चित्रपटाची टीम Raj Thackeray यांच्या भेटीला. चित्रपटात होत असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवरती भेट. जो आक्षेपार्ह भाग आहे तो काढणार. छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर यांची माहिती. एसटी दरवाढ मंत्र्यांनी केली नाही तर हे खातं चालवतं कोण? Congress नेते विजय वडेट्टीवार यांचा सवाल. अधिकारी खाते चालवत असल्यास पोरखेळ सुरू असल्याचाही हल्लाबोल. ठाकरे गटाची मातोश्रीवरती बैठक. बैठकीमध्ये Uddhav Thackeray ठाण्याचा आढावा घेणार. दोन दिवसापासून ठाण्यामध्ये ठाकरे गटाचं सर्वेक्षण. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळावं, जरांगे आपल्या मागणीवर ठाम. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करू नका, मंत्री शिवेंद्र राजेंचा शेतकऱ्यांना सल्ला.